आज पिंपळगाव पिंपळखुटा येथील केटीवरला भेट दिली असता आपले स्वतःला जलसम्राट म्हणून म्हणून घेणारे आमदार त्यांचं विकासाची इथं पाहणी करायला आलो. ते बऱ्याच ठिकाणी आपली शेकी गाजवत असतात की जलसम्राट गा मी तालुक्यात इतके सिंचनाचे प्रकल्प उभे केले आणि पाण्याचे सुविधा शेतकऱ्याला करून गेला असं शेकी गाजवत असतात. पण प्रत्यक्षात इथं केटीवेअरवर येऊन पाहणी केली असता या केटीवेअर मला वाटतं पाच सात वर्षापूर्वीच इथं सतरा अठरामध्ये हा केटीवेअर झाला. सहा सात वर्षात तिची अवस्था अशी झाली की ते आता ते सगळं त्याचं पा माती वाहून भराव वाहून गेल्यानंतर ते दिस दिसून येऊ आलं की किती निकृष्ट दर्जाचं काम इथं केलेलं आहे की यांनी विकासासाठी निधी आणतात भरपूर आणि त्याचा गाजावाजा भरपूर करतात आणि कामं स्वतःच स्वतःचीच एजन्सी म्हणजे मग ते भास्कर दानवे असो किंवा पांडे असो यांच्याच माध्यमातून हे सगळे कामं झालेली आहेत. आणि आता याचं इथं तर नाव ठेवायला कोणाला कारण नाही. उद्या गुत्तेदाराचं नाव घेतलं पण घरातच गुत्तेदार आहे आणि त्यांनीच इतके निकृष्ट दर्जाचे कामं केले की मला असं वाटत नाही भोकरदन जाफराबाद तालुक्यातली एकही केटीवेअर असा आहे की तो फुटला नाही. म्हणजे केटीवेअर बांधायला जिथं दोन तीन दोन कोटीचा केटीवेअर तर त्याचा भराव वाहून गेल्यानंतर त्याला बंद करायला पाच पाच कोटीचा खर्च करावा लागतो आणि दोन दोन पाच पाच वर्ष त्या शेतकऱ्यांचं नुकसान म्हणजे बऱ्याच शेजारी ज्या केटीवेअरच्या शेजारी जमिनी आहे त्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या वाहून गेल्या. म्हणजे फायदा तर दूरच राहिला पण त्यांच्या एक एक दोन दोन एकर जमिनी या केटीवेअरमध्ये वाहून गेल्या. असा विकास या आमच्या मतदारसंघामध्ये या बहादर आमदारांनी केलेला आहे. आणि परत बोलायला गेले तर शेतकऱ्याला म्हणतात की रोख वर्गणी करा आणि ते केटीवेअर फुटलेला बंद करून घ्या. म्हणजे त्यातला निधी आणायचा, त्यातला पन्नास टक्के पैसे स्वतः लुबाडायचे आणि निकृष्ट दर्जाचं काम करायचं आणि दुरुस्तीसाठी शेतकऱ्याला लोकवर्गणीचा सल्ला द्यायचा. असा विकास आमच्या तालुक्यात चाललेला आहे. याला कुठंतरी आता लोकांनीच याला पायबंद केलं पाहिजे आणि यांना यांची जागा दाखवायची वेळ आलेली आहे. हे केल्याशिवाय आपला शाश्वत विकास आपल्या भागाचा होणार नाही. कायमचा विकास आपला करायचा असेल तर यांना इथून घालवणं जरुरी आहे आणि ते या विधानसभेत जनता केल्याशिवाय राहणार नाही.